आहात मतदारांनी?
काल मतमोजणी झाली. मी महायुतीचे उमेदवार होतो आणि नगरला दहा तारखेला पोटनिवडणूक आहे नगर महापालिकेच्या निवडणुकीच्या. तर आज या ठिकाणी येऊन जिल्हा प्रमुख आमचे ज्येष्ठ शिवसैनिक माजी नगराध्यक्ष राजाभाऊ, सर्व शिवसैनिक अकरा जानेवारी नंतर उत्तरेतील प्रत्येक मतदाराचे आभार मानण्यासाठी त्या ठिकाणी मी येणार आहे आणि ते नियोजनासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. कारण मतदारांचा गैरसमज नको व्हायला की मतदानाच्या अगोदर अनेक वेळेस विनंती केली, भेटून गेले आणि माझा वैयक्तिक स्वभाव आहे, जरी पराभूत झाला असलो तरी सर्व मतदारांचे मी घरोघर जाऊन आभार मानणार आहे. त्याचं नियोजन अकरा जानेवारीपासून त्या ठिकाणी होणार आहे, प्रत्येकाला भेटणार आहे. आणि ज्या मतदारांनी कौल दिला तो सुद्धा मला त्या ठिकाणी मान्य आहे. त्या कौल जो दिला त्याचा सुद्धा मी आदर करतो. शिव Shiv Sena, Bhajap, R P I सर्व नेते म्हणजे माझ्या प्रचारात सगळे सक्रिय होते. पालकमंत्री नामदार शिंदे असतील, भाजपचे आमदार कोलेताई असतील, बिपिनदादा असतील, तिकडं राजळेताई असतील आमदार राजू राजोळे, सर्वच नेते म्हणजे चंद्रशेखर कदम असेल, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, नेते मंडळी या ठिकाणी प्रचारात सहभागी होते. त्यामुळे थोडा अवधी कमी मिळाला, नाही त्यामुळे पस्तीसच मतं फक्त कमी पडले. ते पस्तीस मतं जर झाले असते तर आम्ही विजयाच्या जवळ गेलो असतो. थोडा अवधी कमी मिळाला.